नागपूरमधील ब्याऐंशी वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या अपघाताचा बनाव रचून त्यांची हत्या झाली. बावीस मेला घडलेल्या घटनेला सुरुवातीला नागपूर पोलिसांसह सगळ्यांनीच रस्त्यावरचा एक अपघात मानलं आणि पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या मृत्यू प्रकरणी अपघाती नोंद करत तपास बंद केला. मात्र तरीही सत्य सर्वांसमोर आलं. त्याला कारणीभूत ठरल्या नीरज निमजेच्या काही पार्ट्या. गुन्हेगार नीरज निमजेकडे अचानक भरपूर पैसा आल्याची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली आणि पोलीस कामाला लागले. मग या प्रकरणाचा उलगडा होऊन हा अपघात नाही तर ही हत्या असल्याचं पोलिसांनी समोर आणलं. या प्रकरणामध्ये सुनेनंच आपल्या सासऱ्यांची म्हणजे पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येची सुपारी दिली आणि त्यांची हत्या घडवून आणली. रजत वशिष्ठ आपल्याला अधिक माहिती देतात. रजत, आधी एक साधा अपघात वाटणारी ही सगळी घटना हत्या आहे याचा शोध पोलिसांनी नेमका लावला कसा?
ज्ञानदा, या प्रकरणामध्ये सुपारी किलिंगचा हा संपूर्ण प्रकार असल्यामुळे काही जे गुन्हेगार स्वरूपाचे लोक आहेत त्यांचा वापर करण्यात आलेला होता. नीरज निमजे त्यापैकीच एक गुन्हेगार होता. छोटे छोटे गुन्हे तो नागपुरात करत होता. नीरज निमजेनेच कार चालवून पुरुषोत्तम पुट्टेवार यांना धडक दिलेली होती. मात्र बावीस मेला हा अपघात घडवल्यानंतर नीरज निमजे याचा जो व्यवहार आहे किंवा त्याचा जो राहणीमान आहे त्याच्यामध्ये अचानक बदल झालेला लोकांना तिथल्या त्याच्या वस्तीतल्या लोकांना पाहायला मिळाला.
हम्म, हम्म.
पोलिसांचे जे काही खबरे अशा गुन्हेगारांच्या अवतीभोवती पेरलेले असतात त्या खबऱ्यांमार्फत पोलिसांना अशी माहिती मिळाली की नीरज निमजे जो आधी लोकांकडून पन्नास आणि शंभर रुपये उसनवारीवर घेऊन मद्यपान करत होता तो अचानक महागड्या जे महागड्या ब्रँडच्या दारू आहेत ते लोकांना ऑफर करायला लागला, मित्रांना पार्ट्यांना ने नेऊ लागला, महागड्या हॉटेल्समध्ये जाऊ लागला. त्याच्या या व्यवहारामधला जो बदल होता तो खबऱ्यांच्या मार्फत पोलिसांपर्यंत पोहोचला. पोलिसांनी त्याच्या अवतीभोवती आणखी खबरे पेरले आणि त्याच्यानंतर माहिती मिळाली की एका अपघाताच्या प्रकरणात त्यांनी मोठा हात मारलेला आहे, त्याच्याकडे त्याच्यातून मोठा पैसा आलेला आहे. म्हणून पोलिसांनी त्या परिसरातले जे सर्व अपघात आहे ज्याच्यामध्ये कार चालकाचा शोध लागू शकलेला नाही, ज्याचा डिटेक्शन होऊ शकलेला नाही, अशा अपघातांवर लक्ष केंद्रित केला आणि त्याच्यामध्ये एक जो अपघात होता तो पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा अपघात होता आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या जेव्हा त्याला दाखवण्यात आला तेव्हा त्यांनी सर्व माहिती जी आहे तो पोलिसांसमोर उलगडली आणि त्याच्यानंतर पोलीस या प्रकरणातले जे मास्टर माइंड आहे अर्चना पुट्टेवार असतील किंवा प्रशांत पार्लेवार असतील त्यांच्यापर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी यशस्वी ठरले. त्यामुळे नीरज निमजेने अचानक जे पार्ट्या देणं सुरू केलेलं होतं त्याच्यातून हा प्रकरण जो आहे तो त्याचा उलगडा होऊ शकला आणि सत्य जो आहे तो जगासमोर येऊ शकला.
हम्म, हम्म.
ज्ञानदा.
धन्यवाद रजत या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.